तर चला, आज आहे गौरी विसर्जनाचा दिवस आणि आज कुठतरी हरवल्या हरवल्यासारखं वाटतंय काहीतरी, कारण आज आणि आज आहे ना आता संध्याकाळीच आम्ही गौरींचं विसर्जन करणार आहे, सकाळी नाही केलं कारण की कालच्या कार्यक्रमाचा एवढा लोड होता ना, सगळी घरातली साफसफाई, बाहेरची साफसफाई, म्हणजे हा
आणि मुहूर्त मेन म्हणजे आहे पावणे दहा पर्यंत आहे संध्याकाळी.
संध्याकाळी
तोपर्यंत मग म्हटलं पाच साडेपाच वाजता सगळ्या आमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या पण कामावर न येतात आणि मग त्याच्यानंतरच गौरी विसर्जन करावं म्हटलं, तोपर्यंत नको मग. आणि कुठेतरी किती जास्त राहतील हे सुद्धा म्हणजे असं वाटत असतं की जास्तीत जास्त वेळ राहावं, त्याच्यामुळे मग विसर्जनाच्या दिवशी ना थोडंसं कुठेतरी एक हे वाटतं. आणि कधी कधी काय होतं, विसर्जनाची वेळ आहे ना ती खूप लवकर असते, कधी कधी दोन वाजेपर्यंतच करतात, बारा वाजेपर्यंतच सुद्धा होता एका वर्षी, पाच वाजेपर्यंत. पण ह्या वर्षी सगळ्यात जास्त वेळ मुहूर्त आहे म्हणजे रात्रीचं पावणे दहा वाजेपर्यंत, तर पाचच्या पुढे आम्ही करू मग आता, है ना.
आणि रात्री पण झोपायला एवढा उशीर झाला ना, म्हणजे झोपलेच नाही जागच.
उशीर म्हणजे झोपलंच नाही, उशीर कसला, झोपलंच नाही.
हा
कारण माझी मैत्रीण, माझी बहीण, म्हणजे असे पाहुणे कधीतरी एकत्र आले ना. आता मागं जसं की आम्हाला म्हणत होते की तुम्ही पाहुण्यांसाठी गेस्ट रूम नाही बांधला आणि काय तुम्ही घराचं हे सांगताय, तुमच्या घरामध्ये एक गेस्ट रूम नाहीये. तर मला हे म्हणायचंय, आमचे पाहुणे असे यायचे आहेत ना, आणि आम्ही सुद्धा पाहुणे आले की आम्ही रात्रभर असं वरती टेरेसवरती आथरून टाकून वगैरे आहे ना, म्हणजे बऱ्याच वेळा कमेंट चालते की तुम्ही एक गेस्ट रूम नाही केलं पाहुण्यांसाठी, फक्त घर बांधून ठेवलं पण एक गेस्ट रूम सुद्धा तुम्ही काढलं नाही.
हम्म
तसे निगेटिव्ह कमेंट्स मागं आलत्या, पण मी उत्तर नाही दिलं, पण आज देते मी. अगोदर पण मला वाटतं सांगितलं होतं आपण यांना, है ना.
हा एकदा सांगितलं होतं.
हा, तर आमचे जेवढे पण पाहुणे कधीचे तरी कधीतरी आपण असं खूप रेअरली काही असं निमित्तानुसार लग्न किंवा असं काही फंक्शन असलं तरी एकत्र येतो, सगळ्यांना ज्याचे त्याचे काम असतात. तर त्या दिवशी ना आम्ही सगळेजण बसून गप्पा मारतो, इतका धिंगाणा घालतो ना. तर रात्रीचं आम्ही म्हणजे दोन वाजता आमचा कार्यक्रम संपला, डीजे वगैरे इथल्या सगळ्या आमच्या जावा वगैरे सगळ्या गेल्या, मैत्रिणी गेल्या, दोन वाजता सगळं फंक्शन संपल्याच्या नंतर तिथून पुढं म्हणले कुणीच झोपायचं नाही. कशाला झोपायचं म्हणले आता दोन तीन हा कुणीच झोपायचं नाही.
<laughs> जे झोपन का त्याला उठवत होती, म्हणले अजिबात कोणीच झोपायचं नाही.
आणि सगळ्याजणी आम्ही रात्रभर बसून राहिलो वरती, तिथं बाल्कनीमध्ये सगळ्या चटाया टाकल्या, त्याच्यावरती अंथरून टाकलं, ब्लँकेट अशा अंगावरती घेऊन, इतकी थंडी वाजत होती तरी ब्लँकेट अंगावरती घेऊन सगळ्यांनी इतक्या गप्पा मारल्या, इतकं हसलो ना आम्ही रात्री.
जे झोपन का त्याच्या त्याला आमची बहीण आहे ती तुम्हाला माहिती आहे, ती लगेच केस धरून उठवायची, उठवायची, झोपायचं नाही अजिबात. तर मग रात्रभर सगळे बसून सगळ्यांनी गप्पा मारल्या, अजिबात कोणी झोपलं नाही. पाच वाजता खाली आलो, मग सगळे मुलांच्या शाळेमुळे सगळ्या त्या आपण लवकरच गेल्या आणि सगळेजण पाच साडेपाचला गेले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही उठले, टिफिन वगैरे केला आणि घर पण खूप घाण झालं होतं. मग आम्ही ते सगळं साफ वगैरे करून घेतलं. रात्रीची भांडी वगैरे आमच्या नंदू मावशी पण थांबल्या होत्या, त्यांनी पण आवरू लागल्या भांडी वगैरे. आणि तिथनं पुढं मग
काय रे बाळा?
आज प्रसाद.
अजून घ्यायचं बर
हा.
हा देते तुला.
हा. आणि तिथनं पुढं मग जरा वेळ आम्ही सगळं आवरल्याच्या नंतर साफसफाई, बाहेरच्या साफसफाईला यांनी माणसं लावली होती, ते नाही केलं आम्ही. घरातलंच म्हणले, हे म्हणले तुम्ही घरातलंच पहा, कारण खूप हाय
हाय.
हाय.
खूप थकलेले आहेत, म्हणले तुम्ही एक झोप काढा. मग सगळं घरातलं आवरून आम्ही खाल्लं पण नाही, झोपी गेलो तसंच दोघी जण.
हा म्हणजे आरती वगैरे केली गणपतीची, देवीची आरती केली आणि मग थोडीशी झोप घेतली.
हा,
म्हणलं नाही का थोडं झोप घेतलं ना मग बरं वाटत नाही तर मग असं <laughs> डुकल्या घेत होतो कारण.
कारण आदल्या दिवशी पण झोपलो नव्हतं, म्हणजे तीन दिवसापासून बसायच्या अगोदर आम्ही झोपलोच नाही.
हा.
एक दिवस डेकोरेशनला, दुसऱ्या दिवशी ते फराळ वगैरे ते सगळं पॅक करायला, आणि कालचा तर सगळा एन्जॉय मध्येच गेला हे. तर तीन दिवसापासून झोपच नव्हती, मग झोप घेतली आणि त्याच्यानंतर उठून मग बाकीची तयारी आता गौरी विसर्जनाची करणार आहोत.
आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवस एवढ्या काही कमेंट्स वाचायला जमलं नाही कामानिमित्त, पण तरी सुद्धा मधून मधून थोडंसं एक दोन एक दोन वाचल्या, सगळ्या नाही वाचणं झालं पण एक दोन एक दोन वाचल्या. तर त्याच्यामध्ये असं म्हणजे कमेंट्स होता की ताई तुम्ही असं नाही असं करायला पाहिजे होतं, तसं नाही तसं करायला पाहिजे होतं, गौरींचं आगमन ज्या दिवशी होतं त्या दिवशी पण तुम्ही असं आगमन करायला पाहिजे होतं, असं तसं म्हणजे भरपूर कमेंट्स आल्या.
तर काय आहे, जसं की अगोदर पण म्हणलं की आम्ही जसं लहानपणापासून पाहत आलोय ना तसं करतोय. आणि दुसरी एक गोष्ट मला म्हणायची होती की आम्हाला मेन मीन्स आहे ना मोठ्या माणसाचा कुणाचा आधार नाही घरामध्ये. जे काय आहे ना ते आम्ही एकमेकीला दोघींनाच आहे. म्हणजे बाकीच्यांचं कसं असतं घरामध्ये सासू असती सांगायला किंवा मग असं असतात फॅमिलीमधले की मोठे माणसं सांगायला असतात, चुलत सासा वगैरे आजूबाजूचे. तसं आम्हाला मोठं सांगायला कुणीच नाही. आमचं काय असेल ते सुख दुःखाला आम्ही दोघीचे, जे पण करायचं तर ते आम्ही दोघीच करत असतो. पुन्हा अशा पण कमेंट की तुमचे नातेवाईक नाही आले, नातेवाईक नाही दिसले तयारीला, तर नातेवाईक नाही येत आमचे, ऐन वेळीच येतात. डायरेक्ट सांगते मी की ऐन वेळीच येतात नातेवाईक, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे काम असते, त्या मुलांच्या शाळा वगैरे हे ते, सकाळची सगळ्यांना धावपळ असते. मुक्कामाला म्हणल्याच्या नंतर शक्यतो सगळ्यांनाच म्हणजे शाळेचंच टेन्शन असतं मुलांच्या, आणि प्रत्येकाला प्रत्येकाचे काम असल्याच्या नंतर नाही येत मुक्कामाला कुणी. काय म्हणतो ध्रुव, तर त्याच्यामुळे जे पण करायचंय आम्हाला दोघींनाच करायचं असतं. आम्हाला नाहीये खरंच मोठं कुणी सांगणार. तर मग थोडंफार घरात कुणी सांगणार असलं ना मोठं माणूस की थोडा फरक पडतो, थोड्या काही गोष्टी माहिती होत्यात.
हा माहिती होतं. आणि काय होतं ना की किती धावपळ धावपळीच्या याच्यात आणि गडबडीच्या याच्यामध्ये ना अशा काही बऱ्याचशा गोष्टी असतात की त्या विसरून जातं माणूस. आणि मग कुणी काही काय सांगणार असलं ना की मग फरक होतो की हे राहिले हे करा, मग हा मग आमच्या पण आपल्या पण लक्षात येतं की हा यार हे राहिलं होतं बरं का आपलं, मग आता ते करायला पाहिजे.
मेन मीन्स कुणी मदतीला असलं ना की आपण जरी विसरलो तर ते समोरचा व्यक्ती आपल्याला घरामध्ये मोठा माणूस कुणी असलं तर ते सांगतील की पुरींनो हे राहिलं ते राहिलं, हे करा ते करा असं. तर आता काल मम्मीच होती दिवसभर, तर हे केलं का ते केलं का असं म्हणजे विचारत होते आम्हाला. केलं तरी पण म्हणायचं हे असं करा तसं करा. तर फरक पडतो थोडा घरामध्ये मोठा व्यक्ती कुणी समजदार असल्याच्या नंतर.
तर मग काही गोष्टी राहतात चुकून हुकून, दोघीचे म्हणल्यानंतर सांगायला कोणी नाही, तर काही राहून जातात, काही होतात, काही गोष्टींना म्हणजे हे करून म्हणजे लक्षातून जातात, करायचे असतात तरी पण काही गोष्टी विसरून जातात. ते हे असं होतं, बाकी काही नाही. त्याच्यामुळे जसं आहे तसं म्हणजे जसं आम्ही पहिल्यापासून करतोय तसंच आम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली.
तर तेच ना, मग त्या दिवशी काय झालं की बऱ्याचशा गोष्टी ना म्हणजे व्हिडिओमध्ये घ्यायच्या राहिल्या. म्हणजे
हा, त्या गोष्टीमुळेच आता काही ताई म्हणल्या की तुम्ही किचन घर सगळं दाखवावं लागतं गौरींना, बेडरूम वगैरे सगळं आतलं घरात फिरवून फिरवून आणावं लागतात. तर फिरवून आणलं आम्ही, पण आता नेमकं झालं काय, आम्ही दोघी जर एखाद्या कामात गुंतलो आणि व्हिडिओ घ्यायला मुलं पण नव्हते, शाळेत गेलेले होते, आणि मग एखाद्या नवीन व्यक्तीकडे मोबाईल दिला की त्यांना नाही समजत पटकन घ्यायचं, थोडं त्यांनी थोडंसं घेतलं आणि बाकीचं सगळं घेतलंच नाही त्यांनी.
हा शाळेत गेले होते.
मग ते प्रॉब्लेम असा झाला. इकडच्या दारातनं ज्यावेळेस आणलं ना, सगळं फिरवलं ना, त्यावेळेस त्यांनी व्हिडिओ घेतलाच नाही. आणि त्याच्यामुळे मग काही गोष्टी असं दोघी एखाद्या कामात जर आम्ही हा दोघीतून एक जणी जर आम्ही घेत असलो ना तर मग त्यावेळेस आम्ही आठवणीने घेतो, पण दुसऱ्या नवीन व्यक्तीकडे दिलं ना त्यांना म्हणलं ना थोडा थोडा घ्या, कट कट करून मेमरी फुल होती, जास्त नका घेऊ, तर ते मेन मेन गोष्टी स्किप करतात असं होतं. तर बऱ्याचशा गोष्टी व्हिडिओमध्ये घ्यायच्या सुद्धा त्या दिवशी राहिल्या. घर वगैरे सगळं आम्ही दाखवलं, सगळ्या घरात गौरी फिरवून आणल्या, बाकीचं सगळं केलं. पण मग हे असं होतं, दोघी जर एका कामात गुंतलो ना तर व्हिडिओ मग ज्याच्याकडे दिला ते व्यवस्थित घेत नाही, आणि मग बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावर ना तुमच्या कमेंट्स येतात की ताई हे राहिलं ते राहिलं किंवा असं करायला पाहिजे होतं तसं.
हम्म तेच ना, तरी पण आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो की स्वतःच व्हिडिओ घ्यायचा, स्वतःच काम करायचं, कोणाला म्हणजे त्रास देत नाही, मुलांना देत नाही आणि कोणालाच देत नाही. पण त्या दिवशी कसं ताईच्या हातामध्ये मुखवटे होते देवीचे आणि मी पावलांचे छाप करीत होते, मग दोघी पण बिझी होतो. आणि मग कसं होतं काय व्हिडिओकडे लक्ष द्यावा, व्हिडिओ काय घेतो काय नाही, आणि की आपण जे काम करतोय त्याच्याकडे लक्ष द्यावा, असं प्रश्न पडतो. तर चला आता थोड्याच वेळामध्ये बायका येतील.
तर खरंच ना, गौरी गणपतीचा सण जवळ येताच आपण मोठ्या उत्साहाने थाटामाटाने तयारी करतो, पण ज्या वेळेस गणपती विसर्जनाची वेळ येते किंवा मग गौरी विसर्जनाची वेळ येते त्यावेळेस कुठेतरी हरवल्यासारखं वाटतं, नको वाटतं, उदास उदास वाटते घरामध्ये सुद्धा सगळ्या. आणि एक असं म्हणजे जितक्या दिवस गणपती बाप्पा घरात असतात, गौरी घरात असतात, त्यावेळेस घरामध्ये जितकी अशी करमणूक असते, जितक्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण असतं, तितकं म्हणजे असं राहत नाही. गेल्याच्या दिवशी तर एक दोन दिवस खूप असं वेगळं वाटतं. तर आज फायनली गौरी विसर्जनाचा दिवस आलाय. काश गौरी आपल्याकडे गणपती बाप्पांनी इतक्याच दहा दिवस असतात तर किती छान ना, पण काय करणार, दोनच दिवस असतात बिचाऱ्या, तिसऱ्या दिवस जातात. तर गौरींची ओटी वगैरे भरली, त्यानंतर दही भात आणि गुळ याचा नैवेद्य आमच्या इकडे देतात जाताना, वाटा लावताना. तर दही भाता आणि गुळाचा नैवेद्य इथं त्यांना मी देते. त्यानंतर त्यांची ओटी वगैरे भरावा लागते जाताना. तर ओटी वगैरे जसं की तुम्ही आधी पाहिलं मी भरली होती. आणि नंतर दृष्ट वगैरे काढावं लागते दोघींची. तर जोपर्यंत बसल्या होत्या ना तोपर्यंत दोन्ही टाईम आम्ही त्यांची दृष्ट काढत होतो, कारण ते सुंदरच तितक्या दिसत होत्या. तर कुणी पण आलं की म्हणजे म्हणायचे खरंच खूप छान दिसत आहेत, खरंच खूप छान दिसत आहेत. तर जशी आपण आपल्या बाळांची मुलांची दृष्ट काढतो ना, तशी आम्ही गौरींची पण दरवर्षी दोन्ही तिन्ही टाईम, माझी आजी तर होती ना, ती तीन तीन टाईम काढायची. मम्मीनी पण काढली, मम्मी आली होती तर, आणि आम्ही पण दोघी काढत असतो. त्या दोघींच्या दृष्ट पण काढल्या. त्यानंतर ओटी भरण पण इथं झालं आणि आता दोरे वगैरे घ्यायचे आहे, तर नैवेद्य पण दाखवलेला आहे. सगळ्या बायका जमल्या, ज्या मैत्रिणी जावा वगैरे होत्या बायका, त्यांच्यासाठीच आम्ही थोडं थांबलो, कारण आज मुहूर्त होता पावणे दहा वाजेपर्यंत, त्याच्यामुळे मग आम्ही वेट केलं. नाहीतर मग लवकर उठवल्या असत्या, पण खरं सांगू का लवकर उठवावं सुद्धा वाटत नव्हत्या.
तर आज गौरीचं विसर्जन आहे, तर मग त्यासाठी सगळ्या दोऱ्या घ्यायला इथं जमलेल्या आहेत. तर सगळ्या जणी आल्यात बघा. इथं कविता ताई, त्याच्यानंतर सुनीता ताई, दुसऱ्या सुनीता ताई, इकडं ताई आहे दुसरी, इकडं दुसरी कविता ताई,
मा नाव चेंज कर बरं तू आता. राजू भाऊची सुनीता ताई तू म्हण ना.
हा राजभाऊची सुनीता ताई, इकडं पल्लवी आणि इकडं इकडं पल्लवी ताई आणि इकडं भक्ती ताई, मनीषा ताई इकडं बसल्यात पाठीमाग.
हरण सुनीता ताई म्हण ना, हरण सुनीता ताई, कारण ते हरणावानीच पळतात.
आणि आता ह्या ह्या वेळेस आम्ही म्हणजे गौरीचं विसर्जन संध्याकाळी करू राहिलो, कारण आता सकाळ सकाळ सगळ्यांच्याच मागं गडबड होती, म्हणून म्हणलं संध्याकाळीच करावा, कारण ह्या अशा कामाला आहे ना निवांत वेळ पाहिजे, तेव्हाच ते कुठं जरी देवाचं कोणत्याही कामाचं निवांत केलं ना तर ते म्हणजे चांगलं होतं आणि आपल्याला बी केल्यानंतर प्रसन्न वाटतं. तर म्हणलं चला संध्याकाळीच करूया. आणि आता ह्या वर्षीचा मुहूर्त संध्याकाळी पावणे दहा पर्यंत आहे, त्याच्यामुळे म्हणलं विसर्जनाचा, त्याच्यामुळे म्हणलं चला संध्याकाळी घेतले दोरे आणि विसर्जन केलं तरी चालेल. तर जसा भाग बदलतो तशा प्रथा बदलतात आणि सगळंच बदलतं. तसं आमच्या तिकडं कसं आहे की गौरीचे पाच पाच दोरे घेतात आणि पाच पाच गाठी बांधतात आणि एका गौरीचे पाच दोरे आणि दुसऱ्या गौरीचे गौरीचे पाच दोरे, असे सगळे मिळून दहा दोरे घेतात सगळे मिळून.
पाण्यात कांदे लावले का आज? हा
मी नाही लावली बाई, कोरड्यात लावली.
सुनीताई लावली का? मनीषाताई लावली.
ते रोजच पाणी ते मी मम्मीला आले आले म्हणलं वाफ्यात विकत पाड्या का.
मी रोज रोज आहे पाण्यात
अहो तुम्ही तरी झोपल्या, ते माझ्या मैत्रिणीने आणि छकुलीनी आम्हाला रात्रभर झोपून ठेवले. आम्ही कोंबडा कोंबडा कोकला पाच वाजले आणि पाच वाजता उठले आणि खाली आले. रात्रभर आम्ही बसून ते ब्लँकेट घेऊन अशा माकडासारख्या सगळ्या जणी बाल्कनीत आणि पायथ्री मला सगळ्याच्या मैत्रिणी काय तुम्ही
आम्हाला म्हणले ते आम्ही बसलो असतो नाही तर.
बसलो असतो ना आम्ही, आम्ही बसलो असतो ना बाई गे बाई ना
दमच खायना तुम्ही.
म्हणजे त्या
बाई.
मला या सगळ्या त्या युट्यूबने भेटल्यात बरं का मला
कशा नुसत्या हे करीत आल्या बाई.
हा, दुसरं बी येडं काढाय बघत.
लहानपणीच्या. युट्यूबने मला भेटल्यात त्या मैत्रिणी सगळ्या शाळेतल्या.
आम्ही बसलो असतो, आमच्या पुढे चिंगाट.
येतात आता घरी जातात.
याला थांब ना, शेवटचं गाणं नाचू दे ना एकदा. नको बाय चल ना, नको बाय चल ना.
अहो तर इथं पहा अशा पद्धतीचे दोरे घेतात, म्हणजे दोऱ्यामध्ये पाच हे बांधतात.
हा.
तर सगळ्यात अगोदर दोऱ्याला हळदी कुंकू लावून घेतलं, त्याच्यानंतर हळकुंड बांधून घेतलेलं आहे, थोड्याच अंतरावर नंतर खारीक बांधून घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं आमच्या इकडं. हळकुंड, खारीक, तांदूळ पण बांधतं कोणी, सुपारी, फूल, असं वेगळ्या वेगळ्या कुठल्याही पाच वस्तू त्याच्यामध्ये बांधल्या जातात. तर आता आम्ही हळकुट हळकुंड हे बघा, त्याच्यानंतर खारीक बांधली, सुपारी बांधणार आहोत पुढं, झेंडूचं फूल पण इथं बांधते मी. म्हणजे असं बरंचसं काय काय ठेवलं होतं. तर पाच वस्तू, पाच पदार्थ कुठल्याही या ह्या दोऱ्यांमध्ये बांधावे लागतात.
सगळे दोऱ्या बा दोरे बांधण्यात, गाठी घेण्यात व्यस्त आहेत बघा. एक दोन तीन, इकडं ताई चार, याच्यानंतर भक्ती पाच, पल्लवी ताई,
भक्तीचा उखाणा लय ठासून आलाय कालचा. अमोल होय, अमोल भाऊ आता त्यांचं मागचं रिॲक्शन पण
कविता ताई.
लय हसत होते आम्हाला त्या मागं पोरं तर इतकी हसत होते का तिला.
आलं. लय बाकीचे हसत होते लय. अमोल राजलक्ष्मी मालकासाठी.
काय घेते कोणासाठी?
तर हे बघा, ओटीमध्ये अशा प्रकारे हे दोरे सगळे घेतले जातात. तर जे दोरी ओटीत घालते ती आपल्याला विचारते की काय घेती, तर इथं मी म्हणत आहे राजलक्ष्मी कुणासाठी, तर मालकासाठी. तर असं आमच्या इकडं करतात. तर सगळ्यांचे आता काही पाच जणींचे दोरे मी ओटीमध्ये घेतले आणि पाच जणींचे दोरे स्वातीने ओटीमध्ये घेतले. आणि दिवसभर यांनी सगळ्यांनी आज पाण्यामध्ये लाव कांदे लावले होते, कुणी कोरड्यात पण लावले. दिवसभर म्हणजे वाकून कांदे लावणं सोपं नसतं, पूर्ण कंबर पाय कामातून जातात. पण संध्याकाळी तरी पण आम्ही बोलवल्याच्या नंतर सगळ्या जणी आल्या. म्हणजे खरंच शेतातलं काम खूप कष्टाचं आहे. आपण म्हणजे शेतातल्या कामाची कुठं हे करू शकत नाही, आपण कंपॅरिझन करू शकत नाही. दुसरं किती मेन मीन्स काय, शेतातल्या कामाला कुणी इतकं हे देत नाही, व्हॅल्यू देत नाही. शेतकरी माणसाला कुणी इतकी व्हॅल्यू देत नाही, पण खरंच दिली पाहिजे. कारण त्या कामामध्ये जितके कष्ट आहेत ना तितके कष्ट दुसऱ्या कुठल्याच कामामध्ये नाही येत. त्यानंतर मग हे जे सगळे दोरे होते ते सगळे आम्ही गौरींच्या म्हणजे असे डोक्यावरती ठेवत असतो. आणि मग गौरींच्या डोक्यावरती ठेवून मग गौरींची दृष्ट काढून गौरींची आरती करून मग गौरींना म्हणजे काय म्हणतात ना वाटं लावलं जातं. तर खरं तर इच्छा नसती वाटं लावायची, पण आता काय म्हणतात ना का एक आहे ते कुठंतरी कुठल्याही गोष्टीला एक बंधन असतं.
हात लावा लावायला येतं तिकडे.
तर इच्छा नसतानाही वाटं लावावं लागतं, एक मुखवटे हलवावे लागतात.
मी ठेवून घेते मग हात पाच
आणि हे मुखवटे वगैरे हलवल्याच्या नंतर पण आम्ही काढून ठेवून म्हणजे हे असंच ठेवत असतो, यातलं आम्ही काहीच करत नाही. ज्यावेळेस गणपती बाप्पांचं म्हणजे गणपती बाप्पा जातात त्याच्यानंतरच आम्ही हे सगळं दरवर्षी काढतो. कारण एकदम घरामध्ये एकदम असं वातावरणच एकदम वेगळंच होऊन जातं काढल्याच्या नंतर, म्हणून आम्ही काढत नाही. मुकुटे हलवून म्हणजे गौरींना वाटं लावून त्यांचे मुकुटे खाली घेऊन पूजा वगैरे करून तसेच ताटात एक साईडला ठेवतो. कमीत कमी दहा दिवस तरी आपल्याला त्यांचे चेहरे पाहायला मिळतील या दृष्टिकोनातून, या हेतूने.
मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाथे वारी. हा.
तर इथं सगळ्या महिलांनी मिळून आम्ही गौरींची आरती केली. आणि त्यानंतर मग जे गौरींचं ओटीचं सामान आलं होतं, ज्या काही साड्या गौरींना आल्या होत्या त्या सगळ्या थोड्याशा अशा त्यांना पुढं समोर हे करून घेतल्या. खरं तर अंगावरच टाकायला पाहिजे होत्या, पण आता पाठीमागून येणं बिलकुल आम्ही जागा ठेवलेली नाही. नवीन लोकेशन होती, म्हणजे अगोदरच्या घरामध्ये आम्ही पाठीमागं थोडीशी जागा ठेवत होतो, पण आता इथं अचानक गडबडल्यावानी झालं नवीन ठिकाणी, त्याच्यामुळे मग मागं थोडी पण स्पेस सुटली नाही आमच्याकडनं. त्याच्यामुळे आता अंगावरती साड्या टाकता येत नाही, म्हणून अशा फक्त समोर त्यांना दाखवून घेतल्यात दोघींच्या पण साड्या. एक वाट लावायच्या अगोदर अगोदर म्हणजे आत्ता मुखवटे वगैरे हलवलेले नाहीत, ते दोरे फक्त त्यांच्या डोक्यावरती ठेवलेले आहेत. आणि ह्या साड्या सगळं ओटीचं सामान, बऱ्याचशा साड्या वगैरे सगळ्या त्यांना दाखवून त्याच्यानंतर आता मुखवटे हलवणार आहोत. तर मुखवटे हलवायला सुद्धा पाच सवासणींचा हात लागतो. तर आता आतमध्ये सगळ्यांना जाता आले नाही म्हणून मग अशा हाताला हात आम्ही सगळ्यांनी लावले आणि मग मुखवटे लावले. तर बऱ्याच जणींनी ना म्हणजे मग मुखवटे हलवून काढले. तर ज्यावेळेस बसवल्या त्यावेळेस बऱ्याच जणींनी आम्हाला विचारलं होतं की ताई तुमच्या गौरींचे जे हे केस आहेत ते म्हणजे कसे आहेत, थोडंफार आम्हाला त्याच्याबद्दल सांगा, किंवा मग ते तुम्ही कसे त्याच्यावरती अटॅच केले ते सांगा. तर उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये ना नक्कीच सांगू, जेणेकरून पुढच्या वर्षी जर तुम्हाला हौस असेल तर तुम्ही अशा पद्धतीने गौरींसाठी केस लावू शकता. तर हे ना कुठून घेतले होते, कितीला घेतले होते, हे सगळं तुम्हाला एक दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. खूप सुंदर दिसतात ते केस लावल्याच्या नंतर. त्याची गेल्या वर्षी आम्ही वेणीसुद्धा घातली होती गौरींना आणि ह्या वर्षी मोकळे सोडलेत. तर जसं आपण करू तसं, पण केस असल्यानंतर गौरींची एक हे म्हणतात ना एक रूप वेगळंच खुलून येतं. तर मस्त असे लांब लांब लॉंग असे हेअर आहेत ते केसांचे. गंगावन नाही येत ते ॲक्च्युली, गंगावन इतके असे परफेक्ट बसत नाहीत, सप्लिमेंट ज्याला आपण म्हणतो ना ते नाही येतं. एक वेगळ्याच प्रकारचे गौरींसाठी स्पेशल ते टोप आहे, तर जेणेकरून ते फक्त मागच्या मागच्याच त्यांचा जो आंबाडा असतो त्यालाच बसतात ते. तर ते नक्कीच तुम्हाला दाखवते मी उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर मुखवटे खाली घेतल्याच्या नंतर ताटामध्ये वस्त्र तांदूळ ठेवून त्यात तिथं पुन्हा त्यांची सगळ्यांची आम्ही हळदी कुंकू लावून सगळ्यांनी पूजा केली. हळदी कुंकवाचा मेन खूप या सणाला मान असतो. अगरबत्ती वगैरे धूप यांनी सगळे परत पुन्हा सगळं काही करून छान अशी खाली पूजा घेतली आणि करून घेतली. आणि खऱ्या अर्थाने आता म्हणता येईल की गौरींना आपण निरोप दिला, लेकीला वाटायला लावलं किंवा मग काय म्हणावं ते कळत नाही मला या सिच्युएशनला, कारण खूप ह्या सिच्युएशनला खरंच खूप ज्या पण ताई गौरी बसवतात त्यांना माहिती आहे की ह्या सिच्युएशनला आपण किती इमोशनल होतो. खूप वाईट वाटतं, म्हणजे असं वाटतं जावाच नाही. एक जसं आपण मुलगी घरातनं जसं वाटायला लावतो ना तसं असं थोडंसं मनामध्ये एक वेगळं जसं दाटून आल्यासारखं होतं. आणि बऱ्याच ताईंनी विचारलं सुद्धा होतं की ताई तुम्ही गौरीच्या डोळ्यांमध्ये लेन्स टाकल्यात का, तर नाही, आमच्या गौरीचे डोळेच तसे येतात, पण फक्त आम्ही लॅसेस टाकल्या होत्या, I लॅसेस.
दत्ताच्या पेटीला हार घालतो आपण रावसाहेबचा मान घेतो, नाव घेते तुमचा मान राखून. आज काय आठवण काय ना.
तांदूळ
घ्या
राजू
हातामध्ये टाका, नाव घ्या आता.
नाव घेतलं.
असं
हा घेत नाही, डायरेक्ट घेते नाव आज मी राजू.
बर.
अजून नावच नाही घेतलं.
पप्पा पण बघायचे व्हिडिओ. मग बघितलं तर बघितलं पप्पा मी काय पप्पा काय बाया लई लई मोठी बाई बापाची कळती काय सांगू आता.
पप्पाच्या लेकीला किती राग आला बघ ना. बाई पुरी असतातच. घ्या ना.
पप्पा बघते मला म्हणती.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, गोरख माझे वृंदावन मी त्यांची तुळस.
अरे वा.
अरे वा.
बघ काय म्हणू ग? मनीषा शिकवलं कोण
वटीत घ्या ताई, ताई वटीत घ्या.
ताटात खडीसाखरेची वाटी, बाबासाहेबांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
परत घे.
परत घ्या मोठ्याने.
परत काय ऐकलंच नाही.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, बाबासाहेबांचं नाव घेते सात जन्मासाठी.
तुमच्यासाठी का सात जन्मासाठी?
सात जन्मासाठी.
मी आधी ऐकलं तुमच्यासाठी.
माझ्यासाठी.
मी ऐकलं तसंच.
घे बघ ती नाव.
चांदीचे जोडवे पतीची खूण, अमोलरावांचं नाव घेते मुठे यांची सून.
वा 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 वा, लय भारी.
भक्तीचा आणा ऐकू दे बाई मला भक्ती.
काय
भक्ती आणा.
मोठी
अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, समीर माझे शिव, मी त्यांची पार्वती.
तू घे ना बाई आता.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, शंकररावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
हा. वा वा वा.
स्वाती तू घे आता, चल.
हळदी कुंकाच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून आणि राजेंद्र रावांचं नाव घेते मुठ्यांची सून.
घेतले का सगळ्यांनी नाव घेतले?
मनीष ताई राहिल्या.
मनीष ताई घ्या बाय.
घ्या मोठ्यानी.
मी घेऊ
घेते बाय.
असं वांगराटून.
हा असं काय घे माग, काय नाही होत त्याला, घे.
राती केलं होतं असं. घेऊ का?
हा घ्या.
केले पंढरपूर केले, करायची राहिली काशी, संतोषरावांचं नाव घेते बाबासाहेबांची भाषी.
हा
अरे वा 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 वा.
काय भाजी ती म्हण ना, कुत्री काय भाजी ती म्हण ना.
कुत्री हा भाषीच परत भाशी दे भाशी.
कुत्री.
भाषी द्यायची.
भाजी बरं नाही दुसरं घे.
पुत्रा नको मला पुत्री. भक्ती उठ ना.
भक्ती उठ.
भक्ती मसलाय पाया पडली तुमच्या कावापासून.
काल काल लई पडली बाई एवढ्या माणसात वाकून.
माणसात वाकली का बाई खरं.
पुत्री दे मला पुत्री भाशी.
सगळ्यांना पुत्रीच लागत आहेत काय सगळ्यांच्याच तुम्हाला?
त्या दोघीच्याच मला पुत्रा लागायच्या.
तर इथं हळदी कुंकाचा मस्त असा मस्त मस्ती करता करता एकमेकींशी गप्पा मारता मारता छान असा कार्यक्रम झाला. कामाचा कितीही शीण असला तर थोडा वेळ एकत्र येऊन थोडीशी अशी मस्ती केली की काय म्हणतात ना, कामाचं सगळं असं हलकं होऊन जातं ताण. तर कधी मध्ये असं एकत्र येऊन एन्जॉय केला पाहिजे.
माय मम्मी सून बर का, जावाई नाही.
काही ना आता मोठे आहेत माझ्यापेक्षा.
सुनन जावाई दमणार आहे आज.
मला बी द्या बाई आशीर्वाद. सून नको.
सून यायची लवकर सुरात दुसरं काय आशीर्वाद द्यावा सगळ्याची झाली तिथे फक्त आता पोराला ते लय मोठं नोकरी लागणार आहे.
सून नको. माझ्या पोराला आशीर्वाद द्या चांगला. हा हा, मला सून नको अजिबात.
नको रे बाबा, मला लय भ्या वाटत सुनांचं.
जा.
जावाय काय जावाय
हा पुढचं बरं मला काय नाही अगं मग काय सून लागायची का?
मला जावाय नाही लागत. मम्मी कशी ठेवी तुला?
सून जावाई एकाच वर्षात येऊ दे. सून आणि जावाई पोरगी लावायची, पोर आपली पोरगी लावायची, पोरगी आणायची.
मला सुन नको, जावाय बी नको मला. मला सुन नाही लागत, जावाय बी नाही लागत मला.
मग काय लागत?
मला काहीच नाही, मला अशीच राहू दे माझं माझे.
काय लागत?
तर छान असे दोरे घेऊन झालेत, गौरींचं विसर्जन पण केलंय. तर आज नैवेद्याचा मान भात आणि गुळाचा असतो. तर आता ताई सगळ्यांना प्रसाद देऊ राहिली, भात आणि गुळाचा. देवीला तर ठेवलाच होता मगाशी, तसं यांना पण सगळ्यांना. मी राहिले ताई, मला दे.
अनारसे बघा ना किती भारी बनवले.
हा, हे तुमच्यासाठी बनवलेत आता, म्हणजे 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 गरम गरम करून ठेवलेत म्हणले ती म्हणली.
हे बघा किती छान.
तर हवा सुटली लई आणि बघा अंधार पडलाय सगळा, सगळ्या जणी गेल्यात. आणि इकडं बघा आम्ही जानकी संग गप्पा मारतोय, चाललंय तिचं काम.
तिला ते पेडिग्री दे ना खायला.
हा, ते जानकी जानकीसाठी पेडिग्री आणलेली दाजींनी, तिला संध्याकाळी पेडिग्री देत असतात. आणि हे पा पाहून बघा लगेच कशी करू राहिली जानकी.
लगेच लगेच मुंडकं हलवायचं काम, लगेच. ते बघ ते बघ ते बघ.
हा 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 जानकीला रोज इथं आम्हाला अगरबत्ती लावावं लागती मच्छरांसाठी, आणि लावली का मग जरा मच्छर कमी चावतेत, कारण आता पावसाळ्यामुळे ना जास्त मच्छर झालेत ना सगळीकडं. तर मग रोज सकाळी तर नसतेत पण संध्याकाळी लय असते, त्याच्यामुळे एकदा इथं कॉईल लावली की टेन्शन राहत नाही.
ए जानू जानू,
म्हणजे कॉईल लावली का मग मच्छर चावत नाहीत जानूला.
ए येडू जानू, लय येडी आहे. पाहिलं का लगेच अशी मुंडका हलवते है ना, कान कान अशी अशी करते आणि लगेच मुंडका हलवते है ना.
जानकी
ऐ ऐ ऐ जानू.
ए जानकी, ए जानकी साहेब,
<laughs> जानकी जानकी साहेब नाही, जानकी ताई.
ए जानकी साहेबच आहे.
जानू म्हण ना तिला, जानू
जानू बघ जानू.
दे तिला.
जानकीचा अजून कलर नाही गेला तसाच आहे, कारण त्याच्यानंतर एवढा पाऊस नाही झाला, पावसात भिजलीच नाही त्याच्यामुळे कलर नाही गेला. नाही पावसात भिजली जर असती तर मग कलर गेला असता.
इथं हे ना नंतर करून घेतलं हे तिला चारा आणि ते टाकायला पाण्याचं तिथं एक ड्रम भरून किंवा काय असं ठेवत असतो.
हा,
हे नंतर केलं गोठा केल्याच्या नंतर. इथं खाली पण पीसीसी करून घेतलं कोबा वगैरे. तिला मॅट टाकायची होती, हे म्हणत होते इथं खाली मॅट टाकू आपण, पण त्याच्यामध्ये किडे वगैरे होते असं आम्ही ऐकलं, म्हणून मग आम्ही मॅट कॅन्सल केली ना, असंच कोबा केलाय.
कोबा केला ना की धुवून घेता येतो, एकदा धुतला का स्वच्छ होतो, त्याच्यामुळे म्हणलं कोबाच राहून द्यावा.
आणि दोन बघ ना बांधायला दोन काड्या काढल्या तर दाजींनी तुझ्या, ते म्हणले तिचं पिल्लू पण त्याच्यातच राहील तिला बाहेर झाल्यावरती.
<laughs>
दोघींना दोन बांधायला करून घेतले है ना. चला आता झोपाई, आम्ही पण जातो, लय झाल्या गप्पा.
गेट लावून घेऊ राहिले, डायरेक्ट लॉक लावा आता.
नाही.
चल ध्रुव तर बघ गेला पण पुढं, चप्पल नाही घातलेली काय नाही, तसाच पळत आला होता है ना. आम्ही त्यांना सोडवायला आलतो, म्हणलं गेट लॉक करून घ्यावं. जा रुद्र तू पण सकाळी तुला स्कूलला झोपायचंय, पण तरी पण आम्ही जोपर्यंत बसू ना तोपर्यंत जागत राहते है ना.
त्यांना काय.
तर एकदम शांत शांत झालंय सगळं वातावरण, आता करमना झालंय असं, कारण ती दोन तीन दिवस एवढं आणि अगोदर पण तयारी एवढी करीत होतं सगळं उत्साहाने गौरी बसवायच्या. गणपती तर आहेत अजून, पण तरी सुद्धा गौरी गेल्याच्या नंतर घरातलं वातावरण एकदम सुन सुन होतं.
ते दरवर्षी हा दरवर्षी तसंच होतं, कारण दीड दोन महिन्या अगोदर तयारी करणं हे ते, पुन्हा जे गौरींचे खेळ आहेत त्याची प्रॅक्टिस, रात्रीचं सगळ्या एकत्र ब-, जमून मस्त असा एन्जॉय, त्याच्याबरोबर ती प्रॅक्टिस, म्हणजे ते सगळं आता कुठेतरी मिस होईल. अं, पुढच्या वर्षापर्यंत त्या गोष्टीला सगळ्या आम्ही मिस करू. आणि गौरी गेल्याच्या नंतर निदान दोन दिवस तरी करमत नाही, एकदम असं म्हणजे काहीतरी हरवल्यासारखं फील होतं, म्हणजे करमतच नाही थोडक्यात, काय आहे काय माहिती, पण नाही हे होत असं गेल्याच्या नंतर.
मग त्याच्यामुळे आम्ही काय करत असतो म्हणजे गणपती उठूसपर्यंत आम्ही काहीच काढत नाही, त्यांचा साज वगैरे तेवढंच ठेवतो, बाकीचं डेकोरेशन ते सगळं जसंच तसंच ठेवतो आणि मग गणपती उठल्याच्या नंतर सगळं डेकोरेशन काढून ठेवीत असतो. तोपर्यंत आता सगळे असंच ठेवीत असतो, फक्त आता मुकुट आहे.
हम्म, ह्या मूर्त्या पण आहे ना, मुखवट्या पण आम्ही तिथे साईडला ठेवत असतो.